नमस्कार मित्रांनो, Oceanic Economics मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्राची यशोगाथा आजच्या एका विशेष भागामध्ये आपण पाहणार आहोत विंदा करंदीकर म्हणजेच गोविंद विनायक करंदीकर यांच्याबाबत. कवी विंदा म्हटलं की पटकन ओठावर येतं ते देणाऱ्याने देत जावे ही त्यांची गाजलेली तितकीच अर्थपूर्ण कविता. कवी तसे म्हटलं तरी पण संपूर्ण कवितेत माणसाने कोणाकडून काय घ्यावे व काय शिकावे याचाच विचार चढत्या श्रेणीमध्ये या कवीने मांडलेला आहे. त्यावर कळस चढविताना माणसाने देणाऱ्याचे हात घ्यावे, दात्याचे हात म्हणजे सर्वात महत्त्वाचे असतात, तेच घेतले तर देणारा हा घेता न राहता दाता बनून जातो, हेच कवी यांना अभिप्रेत आहे. दातृत्वाचा भाव हरवलेला दाता बनणे ही मानवी जीवनातील सर्वोच्च पायरी मानली जाते. नवे नव्हे तसे नव्हे तर मानवाची खरीखुरी निशाणीही समजली जाते. आणि अशाच आपल्या पद्धतीनं देणाऱ्याने देत जावे या आपल्याच कवितेत सांगितल्याप्रमाणे स्वतःच्या आयुष्यामध्ये मिळालेल्या पुरस्काराच्या रूपाने मिळालेली लक्षावधी रुपयाची अत्यंत सहजपणे त्यांनी दान करून टाकले आणि हे विंदा करंदीकर यांनी करून दाखविले. आणि म्हणूनच ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते मराठीतील तिसरे व्यक्ती म्हणून संबोधले जातात. तत्व, काव्य, तरलता आणि विचारवैभव याचा सुरेख मेळ म्हणजे विंदा करंदीकर होय. काव्य वाचनाचा प्रकार त्या काळामध्ये फारसा रूढ नसताना सुद्धा वसंत बापट, मंगेश पाडगावकर आणि विंदा करंदीकर या तिघांनी काव्य वाचनाचा जाहीर कार्यक्रमानुसार अनेक फड रंगविले आहेत. आशय गांभीर्यपणा पण सोपी शब्दरचना असे करणारे विंदा करंदीकर आपल्या कवितेतून वैश्विक सत्य हे मांडत राहिले. त्यांची कविता प्रयोगशील मानली जाते. विंदांच्या काव्यामध्ये व्यक्तिगत भावजीवनापासून सामाजिक वास्तवापर्यंत व्यापक अनुभव पाहायला मिळतात. विंदांच्या ललित पारितोषिक समितीचे क्रिटिक्स अवॉर्ड, सिनियर फुलब्राईट तसेच कवी सन्मान, Soviet land Nehru literary award, Janasthan पुरस्कार असे अनेक साहित्य अकादमीचे फेलोशिपही त्यांना मिळालेले आहेत. कॉलेजमध्ये असताना माधव जुलियन यासारखे विद्वान कवी गुरु म्हणून विंदा करंदीकर यांना लाभल्यामुळे त्यांच्या आयुष्यातली खरी जडणघडण त्यांना झालेली असे वाटते. मराठी कविता छंदांमधून मुक्त करून एक नवीन भाषा त्यांनी कवितेला दिली. त्यांच्यातच मार्क्सवाद पुरेपूर होता. तेच ते तेच ते यासारख्या कवितेतून त्यांनी मांडलेलं सामान्य माणसाचं आयुष्य हे वर्षामागून वर्ष गेली तरी अजूनही तसंच आहे असं असल्यानं जाणवलं आणि त्यामध्येच त्यांनी दृष्टीपण सिद्ध करून मराठी कविता सामान्य जनापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी पाडगावकर, बापट यांच्यासोबत कविता सादरीकरण करण्याचे प्रयोग गावोगावी करून लोकांना बदल हा काय असतो याचा परामर्श केला. विंदा करंदीकर यांचा जन्म 23 ऑगस्ट 1918 रोजी सिंधुदुर्गातील धालवाली गावामध्ये त्यांचा जन्म झाला.
विंदा करंदीकर हे कोकणातून येतात, त्यामुळे कोकणातील आर्थिक मागासलेपणाबद्दल ते नेहमीच संवेदनशील होते. त्यांचा वैचारिक प्रवास हा राष्ट्रीय स्वसंघ ते मार्क्सवाद असाच राहिलेला आहे, पण ते कधीही कोणत्याही संघटनेशी सभासद झाले नाहीत. इंग्रजी विषयाचे ते बसवेश्वर कॉलेज तसेच रत्नागिरी रामनारायण रुईया महाविद्यालय तसेच मुंबईतील SIES college इत्यादी महाविद्यालयामध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केले. फक्त लेखन करण्यासाठी त्यांनी 1976मध्ये व्यावसायिक आणि तसेच 1981मध्ये त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. ते स्वावलंबी होते, तसेच ते काटेकोरपणाबद्दल त्यांच्या भूमिकेबद्दल नेहमी आग्रही होते. तसेच विंदा करंदीकर यांना एक मुलगी म्हणजेच जयश्री विश्वास काळे आहेत. तसेच त्यांना मुलगा आनंद आणि उदय करंदीकर आहेत. असे दोन मुलं त्यांना आहेत आणि त्यांच्या पत्नी म्हणजे सुषमा करंदीकर ह्या लेखिका होत्या. विंदा करंदीकर यांचं बालपण हे खूप हालाकीचं गेलं, त्यामुळे लहानपणी वार लावून जेवणाची वेळ त्यांच्यावर आली होती. पुढे पुढे जाता स्वतःला कंजूष कोकण्या म्हणून घेणाऱ्या विंदांनीच प्रत्यक्षात मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये काव्यप्रतिभेमुळेच मिळालेले लक्षावधी रुपयाचे पुरस्कार निरनिराळ्या संस्थांना दान म्हणून देऊन टाकले आणि हे आवर्जून नोंद घेण्यासारखेच म्हणावे लागेल. विंदा करंदीकर यांनी बालकविता, विरूपिका, छंदोबद्ध काव्य, मुक्तछंद, लघुनिबंध असे महत्त्वाचे साहित्य प्रकारही हाताळलेला दिसून आले आणि त्याचा वेगळ्या धाटीने त्यांनी प्रयोगही केलेला दिसून आला. 1949 साली पुण्यामध्ये भरलेल्या मराठी साहित्य संमेलनातील पहिल्या जाहीर काव्य वाचनाचे त्यांचा मराठी भाषकास परिचय झाला. मराठीतील महत्त्वाचे समीक्षक म्हणून त्यांना मान्यता मिळालेली होती. लघुनिबंधकार म्हणून ते प्रसिद्ध होतेच, तसेच गझल, गीत, मुक्तसुनीत, तालचित्रे, विरूपिका असे जुने काव्यप्रकारही त्यांनी हाताळले. विंदांच्या बालकविता हा त्यांचा एक वेगळाच पैलू मानला जातो. बालकाव्यांमध्ये एकदा काय झाले, सशाचे कान, एटू लोकांचा देश, परी ग परी, अजबखाना, सर्कसवाला, पिशी मावशी आणि तिची भूतावळ, अडमतडम, टॉप, 7 एके 7, बागुलबुवा असे त्यांचे बालकाव्यसंग्रह तितकेच लोकप्रिय सुद्धा झाले. बालकविता हा त्यांचा वेगळ्या अशा पद्धतीने त्यांनी मांडलंय की नाविन्यपूर्ण कल्पना आणि विनोदाची छानशी फोडणी त्यांनी आपल्या या वेगळ्याच पैलूमध्ये दिसून येते. कवी विंदा यांनी आपल्या कवितेमध्ये म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. कवी विंदा असे म्हणतात की देणाऱ्याने देत जावे असं म्हटलं असलं तरी संपूर्ण कवितेमध्ये माणसाने कोणाकडून आणि काय आणि कसे घ्यावे आणि काय शिकावे याचा विचार हा चढत्या श्रेणीमध्ये कवीने मांडलेला दिसून येतो. त्यावर कलश चढविताना कवी सांगतात की माणसाने माणसाकडून देण्याची ही भूमिका आहे याचाही स्वीकार करावा. देणाऱ्याचे हात सर्वात महत्त्वाचेच असतात, तेच घेतले तर देणारा हा घेता न राहता दाता बनून जातो, हेच कवीला अभिप्रेत आहे. याचाच अर्थ की कवी प्रत्येकाला दाता बनवण्याचे आवाहन करीत असतो.
दातृत्वाचा भाव हरवलेला दाता बनणे ही मानवी जीवनातील सर्वोच्च पायरी समजली जाते. तसेच मानवाने आपल्या आयुष्यामध्ये खरी खरी निशाणी ही दाता बनूनच बनावे. मानव दाता बनला तर या दुनियेतील सर्व प्रकारचे शोषण, विषमता आणि माणसा माणसामध्ये असलेली दरी ही तत्काल मिटवता येईल असा कवीला विश्वास आहे. जाता जाता ही ते नमूद करतात की गरजेचे आहे की स्वतः स्वातंत्र्य सैनिक असून सुद्धा कवीने स्वातंत्र्य सैनिकांना मिळालेले मानधन आणि इतर सुविधा नाकारल्या. इतकेच नाही तर विविध पुरस्कार आणि त्यातून मिळणारे धनराशी अनेक स्वभावाची संस्थांना त्यांनी मुक्त हस्ते वाटूनही दिली आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये ज्या प्रकारे कवितामध्ये त्यांनी आपलं मत जे व्यक्त केलं तेच त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये त्याचं अवलंब केलं आणि त्यानुसारच त्यांनी आपलं आयुष्य जगले. देशाच्या साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च प्रतिष्ठेचा म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना अष्टदर्शने या साहित्यकृतीसाठी त्यांना प्रदान करण्यात आला. विंदा करंदीकर हे वि. स. खांडेकर आणि कुसुमाग्रज यांच्यानंतर हे पुरस्कार मिळवणारे ते तिसरे मराठी साहित्यिक म्हणून त्यांनी आपली नोंद करून ठेवली आहे. तसेच विंदा करंदीकर यांना महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, कबीर सन्मान, जनस्थान पुरस्कार यासारखे अनेक सन्मान त्यांना स्वीकार करण्यात आले आणि त्यांचा पुरस्कार त्यांना हे देण्यात आले आहे. विंदा करंदीकर यांना 2003 साली 42वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. ज्ञानपीठ पुरस्काराची रक्कम त्यांनी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाकडे सुपूर्द केली. तसेच या रकमेच्या येणाऱ्या व्याजातून दरवर्षी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावे अन्य भाषेतील मराठीमध्ये अनुवादित झालेल्या पुस्तकाचा पुरस्कार द्यावा असे त्यांनीही सांगून गेले आहेत. भारतातील ज्ञानपीठ सारखा पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार म्हणून मानला जातो. तसेच विंदा करंदीकर यांना जेव्हा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला त्यावेळी त्यांना 5 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असे त्यांना पुरस्काराचे स्वरूप देण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना त्यांनी सांगितलं होतं की रसिकांनी मला भरभरून प्रेम दिले आहे. माझ्या दृष्टीने रसिकांचे प्रेम हाच खरा माझा सन्मान आहे. पुरस्कार वगैरे हे औपचारिक असतात, पण हा पुरस्कार म्हणजे माझ्या एकट्याचा सन्मान नाही, तर मराठी भाषा, कविता आणि काव्य परंपरा यांचा झालेला सन्मान आहे, असं त्यांनी आपल्या भावना हे पुरस्कार घेताना व्यक्त केलेलं आहे. मृदंधा कविता संग्रह 1954 साली प्रकाशित करण्यात आला. विंदांच्या कवितामध्ये एकाच वेळी सामर्थ्य आणि सुकोमलता, विमुक्तपणा, संयम, अवखळपणा, मार्दुत्व, गांभीर्य, मिश्किलपणा आणि प्रगाढ वैचारिकतेकडे नाजूक भावसौंदर्य याचा एकदम प्रत्यय एकाच वेळी येतो. म्हणून मृदंधामध्ये जाणवते की तेच ते ही कविता किती महत्त्वपूर्ण म्हणते.
सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, माकडछाप दत्तमंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. 1949मध्ये विंदांनी स्वेदगंगा या कविता संग्रहाची पहिली आवृत्ती प्रकाशित केली होती. स्वेदगंगा या कविता संग्रहामध्ये अंतर्भूत कवितांची सामाजिक आशयाची कविता, व्यक्तिचित्रणात्मक तसेच प्रेमविषयक, बालजीवनविषयक, चिंतनात्मक तसेच देवगड, राजापूर या भागातील बोलीभाषेतील कविता अशी वर्गवारी करण्यात आलेली आहे. थोर कवी विंदा करंदीकर हे कवी, निबंधकार, भाषांतरकार, समीक्षक, तत्त्वज्ञ, साहित्यिक अशा विविधांगी परिचयाने परिचित आहेत. विंदांनी स्पर्शाची पालवी, आकाशाचा अर्थ हे लघुकथासंग्रहही लिहिले. अमूर्तान अनुभवाच्या अर्वाचीनीकरणाचा त्यांनी केलेला अभिनव प्रयोग हा मराठी रसिकांना चांगलाच पचला होता. परंपरा आणि नवता हा समीक्षा ग्रंथ त्यांनी लिहिलेला असून राजा लिअर, ॲरिस्टॉटलचे काव्यशास्त्र इत्यादी यासारखे ग्रंथ हे अनुवादित केलेले त्यांनी पाहण्यात आले. ध्रुवद, स्वेदगंगा, जातक, मृदगंध, विरूपिका, अष्टदर्शने हे त्यांची काव्यसंग्रह तितकीच प्रकाशित झालेली आणि लोकप्रिय झालेली सुद्धा दिसून येतात. अष्टदर्शने या वैशिष्ट्यपूर्ण काव्यसंग्रहामध्ये Descartes, Spinoza, Immanuel Kant, Hegel, Schopenhauer, Nietzsche, Bernard Shaw या 7 पाश्चिमात्य तसेच चार्वाक या पारवांत अशा 8 दार्शनिकांमध्ये दर्शनाचा परिचय या कवीने करून दिलेला आहे. त्यासाठी अभंग या काव्यप्रकाराचा कवीने उपयोगही केलेला दिसून येतो. प्रस्तुत संग्रहाला ज्ञानपीठ हा देशातील साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार त्यांना मिळाला. तसेच अष्टदर्शनातील बहुतेक दर्शने इहवादी होते. प्रत्यक्षात ही कवीचा वैचारिक प्रवास उजवा विचार प्रणालीमध्ये डाव्या विचारसरणीकडे झालेला दिसून आला. त्यांचे पुढील शिक्षण हे कोल्हापुरामध्ये झाले. त्यानंतर रत्नागिरी आणि मुंबईतील काही महाविद्यालयातून त्यांनी इंग्रजी अध्यापनाचेही काम केले. तसेच हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग सुद्धा आपला नोंदविला होता. कवी विंदा यांचा प्रवास हा राष्ट्रीय संघ ते मार्क्सवाद असाही राहिलेला आहे. इहवादी विचारसरणी स्वीकारताना कवीने कधीही विज्ञान आणि अध्यात्म यांचा परस्पर विरोध केलेला नाही. उलट त्यांनी त्याची सांगड घालण्याचाच प्रयत्न केलेला त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये दिसून येतं. करंदीकरांच्या व्यक्तिमत्वावर, कवितेवर आरंभीच्या काळामध्ये माधव जुलियन यांचा प्रभाव झालेला मोठा दिसून येतो. तरी स्वेदगंगा नंतरच्या कवितेमध्ये स्वतंत्र वळण त्यांनी घेतलं. त्यांचे विविध प्रयोग आकृतीबद्ध दिसतात. तालचित्रे, गझल, मुक्त सुनीते विरूपिका, आतताई, अभंग इत्यादी प्रयोगांनी त्यांनी समृद्ध हे साहित्य क्षेत्र केले होते. वैज्ञानिक दृष्टिकोनाबरोबरच सामाजिक जाणीव, सामान्य माणसावर होणारा अन्याय, त्यांच्यातील सामर्थ्य आणि सुप्त शक्तींच्या अंगावर दृढ विश्वास, स्त्री शक्तीच्या सामर्थ्याचा आणि तिच्यावर आदिमायेचा आणि आदिशक्तीचा साक्षात्कार, याचबरोबर करुणा, युगयुगान्वये स्वागत, साम्यवादी विचारसरणीवर श्रद्धा व दृढ विश्वास यातून जीवनाच्या समग्रतेचा, प्रेमकवितेवरील शारीरिक प्रेमाचा, तृप्तीचा, सफल विफलतेचा उत्कंठ आविष्कार हे करंदीकरांच्या कवितेतील काही आशयसूत्रे मानले जातात. त्यानुसारच स्वेदगंगा, यंत्रावतार, माझ्या मना बन दगड, इयू, सरोज, नवा नगरवाली, रक्तसमाधी, दातापासून दाताकडे, ती जनता अमर आहे इत्यादी कवितांमधून प्रभावीपणे त्यांनी आपले मतं ही मांडलेली दिसून आली. गोंधळ या दीर्घकवितेतून जुन्या पारंपरिक गोंधळ या लोकप्रकाराचा त्यांनी नवे रूप देऊन हिटलर, मार्क्स तसेच यापासून गांधीपर्यंत सर्वांनाच त्यांनी आमंत्रण देऊन आधुनिक कालातील गोंधळाचे व्यापक रूपक देण्याचे प्रयत्न त्यांनी केले. करंदीकरांचे कवितेतील व्यक्तिमत्व हे दुपेढी नसून बहुपेढी आहे. करंदीकरांच्या कवितेमध्ये व्यक्तिचित्रे आणि प्रसंगचित्रे याचाही वेगळ्याच प्रकारे त्यांनी धाटणीने त्याला व्यक्त केलेले दिसून येते. करंदीकरांनी काही अनुवादही आपल्या कवितेचे केलेले आहेत. त्या स्वतःच्या कवितेतील पोएम्स ऑफ विंदा हे 1975मध्ये, त्रिमूर्ती हे थ्री मेजर पोएम्स 1979मध्ये, some more poems of Vinda हे 1983मध्ये, ओंकार हे 1996मध्ये हे अनुवादित केलेले त्यांची कविता दिसून येतात. तसेच त्यांनी संत ज्ञानेश्वरांच्या अमृत अनुभवाचे अर्वाचनीकरण केले ते 1981मध्ये. अष्टदर्शने हे 2003मध्ये हे कविता संग्रह हा 7 पाश्चिमात्य दर्शने आणि एक भारतीय दर्शन याचा अभंग रूपाने परिचय करून देणारा भाष्यग्रंथ हा अभिनव प्रयोग त्यांनी केलेला दिसून आला. कवितेप्रमाणे करंदीकरांनी लघुनिबंध आणि वाङ्मय प्रकारात दिलेले वलन हे लक्षणीय दिसून येतात. फडके, खांडेकर, काणेकर, संत यांच्या जुन्या लघुनिबंधापेक्षा नवकाव्य आणि नवकथा याचप्रमाणे लघुनिबंध ही त्यांनी काट टाकलेली आणि नव्या ललित निबंध इरावती कर्वे, दुर्गा भागवत, कुसुमावती देशपांडे यांनी आकारास दिलेल्या होत्या. करंदीकरांच्या लघुनिबंधावर चेस्टरटन व विशेषतः चार्ल्स लॅम्बचा प्रभाव झालेला दिसून येतो. तरी तो अस्सल भारतीय असून तो रोजनिशी, कथा, कहाणी, पत्र, प्रवास, शब्दचित्र इत्यादी विविध रूपे कशी घेता येतात ते त्यांनी दाखवून दिले. त्यांच्या स्पर्शाची पालवी ही 1958मध्ये आणि आकाशाचा अर्थ हा 1965मध्ये या दोन संग्रहातून अधिक लवचिक आणि प्रभावी कसं केलं ते दिसून आलं. त्याला कवितेचा स्पर्शही आहे, त्यात चिंतनपरही आहे. इरावती कर्वे, दुर्गा भागवत अशी निबंध सखोल आणि संशोधनपर आहेत हे दिसून आलं. त्यामुळे त्यांना ललित हे विशेष जोडणं त्यांना आवश्यक वाटलं होतं. करंदीकर मात्र आपल्या लेखनाचा लघुनिबंध आणि लघु नवनिबंध असे असे म्हणतात. अद्भुत, भयानक, वैचारिक, ललित या सर्वांचे त्यांनी अत्यंत मिश्रण करून सादरीकरण केलेले दिसून येतं. त्याला प्रादेशिक स्पर्शही दिलेला दिसून आला. विंदा करंदीकर यांच्या कवितेमध्ये फॅन्टसी आहे, विलक्षण चित्रमयता आहे, दृष्ट मूल्यांची आणि ओतप्रोत आहे. सोपे शब्द आणि यमकयुक्त असलेले ते मस्त म्हणता येईल असेच आहे. त्यात चमत्कृती आहे आणि त्या मुलांना, लहान मुलांसाठी भावविश्वांना फार मोठे बारकाईने विचार केलेला दृष्टिकोन दिसून येतो. बालकविता लिहिणं हा कोणत्याही कवीच्या जीवनातील आनंददायी क्षण असतो. बालकविता लिहिताना मन निखळ, निर्मळ आणि निरागस झालेले असले पाहिजे. अगदी लहान मूल होऊन गेलेले असले पाहिजे. मुलांचा उत्सुक नजरेतून जग पाहता आले पाहिजे. ते गंमतशीर जाणवलं की कवितेतून मांडता येतं. अर्थातच प्रत्येक वेळी ते गंमतदार, मजेदार असतंच असं नाही. गरिबीत वाढलेल्या, हाल अपेक्षा सहन केलेल्या मुलांना, लहान झालेल्या व्यक्तीला असे वाटायला पाहिजे की तो भूक, बेकारी, निराश, दुःख हे प्रसंग कसे वाटू शकतात. व्यक्तिपरत्वे आणि तिच्या अनुभव विश्वाप्रमाणे कविता ह्या बदलत जातात असे कवीला वाटत असते. विंदांची कविता, बालकविता ही तशीच आहे. चमकदार, क्षण पकडणारी, कल्पकतेची भरारी मारणारी, अनुभवाच्या जगामध्ये घेऊन जाणारी, कधी कधी खूप हसवणारी तर कधी मुलांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण करणारी अशी त्यांची कविता, बालकविता आहेत. विंदा करंदीकर यांनी आपल्या तरुण वयामध्ये एक अशी कविता लिहिली आहे जी या जन्मात तिला पटवणे जमले नसले तरी पुनर्जन्मावर विश्वास ठेवून त्यांनी लिहिलेली ही एक गझल तितकीच महत्त्वपूर्ण ठरते. माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी, लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी. तू झुंजूमुंजू हासशी जाई जुईचे लाजशी, मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाही वारी. तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, मी बोलतो वाचालसा अन पंडिती काहीतरी. होशी फुलासह फुल तू अन चांदण्यासह चांदणे, ते पाहणे इतकेच मी बघ मांदले माझ्या करी. म्हणतेस तू मज आवडे हा रांगडा साधेपणा, विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दावरी. लिहिता बटा भालावारी उर्दू लिपीत अक्षरे, हा जन्म माझा संपला ती वाचताना शायरी. विंदा करंदीकर यांच्या निर्मितीचा आवाका अत्यंत मोठा आहे. म्हणूनच कवी, लघुनिबंधकार, भाषांतरकार, समीक्षक आणि विचारवंत अशा विविध नात्याने त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये आपली कामगिरी ही मौलिक स्वरूपाची करून ठेवली आहे. त्यांचे वाङ्मयीन व्यक्तिमत्व हे उत्फुल्ल, बहुश्रुत आणि तसेच अनेक विविध संस्कारांनी संपन्न झालेले आहेत. परंपरेचा स्वीकार करून नवतेच्या दिशा शोधणे हा करंदीकरांचा जीवनेचा जाणीवेचा स्वभाव मानला जातो. विंदा करंदीकर यांचा स्वेदगंगा, मृदंग, ध्रुपद, जातक, विरूपिका, अष्टदर्शने अशा 6 कविता संग्रह मिळून 450च्या आसपास कविता समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. विंदाच्या पारंपरिक आणि प्रभावीपणा अनेक कवितांवर मार्क्सवादांचा निश्चित स्वरूपाचा संस्कार झालेला दिसून येतो.
विंदा करंदीकर यांनी स्वेदगंगा, मुंबई, लोकशक्ती ही, विश्वरूप, मजूर इत्यादी कवितांमधून वक्तृत्व पूर्णतः स्पष्ट करून दाखवले आहे. तसेच माझ्या मना बन दगड, ती जनता अमर आहे, दातापासून दाताकडे या विंदांच्या प्रसिद्ध आणि परिणामकारक कविता मानल्या जातात. नंतरच्या काळामध्ये विचारप्रणालीच्या मर्यादा जाणवल्यानंतर समाजातील सामान्य माणसांविषयी, उपेक्षित लोकांच्याबद्दल त्यांची आस्था, त्यांच्या चांगुलपणाविषयी त्यांचा विश्वास कधीही क्षीण झालेला दिसून आला नाही. विंदांच्या कवितेतील प्रेमविषयक आणि स्त्रीविषयक जाणीवेच्या संदर्भामध्ये रक्तसमाधी, त्रिवेणी, मुक्तीमधले, मोल हरवले, सनातनी, संहिता, रूपक, दादरा, दीपचंदी ही तालचित्रे, झपटाल, भारतीय कविता, स्त्रियांसाठी स्थानगीत या कवितांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण रूप, विविधांगी रूप त्यांनी आपल्या लेखनातून दर्शवले आहे. विंदा करंदीकर यांच्या व्यक्तिमत्वाशी त्यांच्या साहित्याचा मूलसूत्र उगम पावतो असं म्हटलं पाहिजे. त्यांचे साहित्य आणि त्यांचे आयुष्य हे पके पिलदार सुंब्यासारखे कणखर आहेत. त्यांना जे पटले त्यांनीच ते लिहिले आणि त्याचा त्यांना आनंद मिळाला. महारांचं रक्त हे नावाची कथा लिहिण्यामध्ये त्यांनी एक असफल प्रयत्न केला, पण कथा कादंबरीकार हा प्राणी वेगळा असतो याची त्यांना जाणीव झाली. कथा किंवा कादंबरी लेखनामध्ये कलावंताचा स्वतःपेक्षा वेगळ्या जगामध्ये वेगळ्या व्यक्तिमत्वाचा शिरकावं लागतं आणि त्याचीच पात्रताने, बुद्धीने तसेच त्या पात्रांच्या डोळ्यामध्ये तिथले जग हे साकारावे लागतात असे त्यांनी पटवून दिले. त्या पात्रांचा स्वभाव, सवयींचा आदान व्हावे लागते आणि करंदीकर यांनी स्वतःपासून दूर जाऊन त्रयस्थपणे स्वतःकडे बघितलंही. स्वतःचे मूल्यमापन ही परखड शब्दामध्ये करतील आणि पण दुसऱ्याचं स्व मधले डेरेखाव आणि करंदीकरांच्या व्यक्तिमत्वाला परकेपणाने वाटले असेच म्हणावे लागेल. त्यांचा हा स्वभाव म्हणजे अंतरीचे धावे स्वभावाचे बाहेरी अशा या त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अलगर स्पर्शाने करंदीकर शब्द आणि कविता हे बनत गेल्या आणि त्या आखत गेल्या. करंदीकरांचं स्वप्न म्हणजे मानवांचे अंती एक गोत्र. या चरमस्थितीला पोहोचण्यासाठी करंदीकर यांनी सावरकरांपासून ते पुढे साम्यवादापर्यंत त्यांनी प्रवास केला. अनेक वादांना वळसे त्यांनी घातले. तत्वज्ञानामध्ये तर अहो ज्ञानेश्वर म्हणून अमृतान अनुभवाचे अर्वाचीनीकरण करतात. अष्टदर्शनामध्ये ओवी छंदातून पाश्चिमात्य तत्वज्ञानाच्या विचारसरणीचा परिचय करून ते देताना दिसून येतात. कोणतेही तत्वज्ञान हे अंतिम उत्तर असू शकत नाही. काल बदलत राहतो आणि त्या पद्धतीनुसार कालानुसार आपले प्रश्नाबरोबर आपले उत्तरेही पर्यायाने बदलत राहतात. म्हणजेच माझी छत्री मला शिवावी लागेल. करंदीकरांचे विचार हे वेगळ्याच अभिव्यक्तीप्रमाणे माध्यमातून त्यांनी मांडलेले आहेत. नेमक्या शब्दातूनच लक्षातनं आणि व्यंजना यासारख्या शब्दशक्तीनुसार आधाराने शब्दाच्या पलीकडे जाणारे करंदीकर कुठलाही तत्वज्ञानाचा आव न आणता ते नेहमीच सत्य मांडत राहणे याच विचाराने पुढे गेले.
लघुनिबंधाप्रमाणे त्यांनी बालकवितांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण जाणीवाने बदलही केले. 1961मध्ये त्यांच्या राणीचा बाग या संग्रहानंतर त्यांनी एकूण 8 संग्रह प्रसिद्ध केलेले आहेत. मुलांच्या आंतरिक जीवनाशी बालकवितेचा संवाद साधता आला पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्या परीने प्रौढ रसिकतेचे सावधान करण्याचे अंतिम ध्येयही त्यांना गाठता आले पाहिजे, ही करंदीकरांनी व्यक्त केलेली आशा ह्या त्यांच्या बालकवितेतून पूर्ण होते. अस्सल कोकणी बाणा अंगात मुरलेल्या विंदांना अनेक कवितांमधून आपल्याला नाविन्यपूर्ण कल्पना आणि जोडीला विनोदाची पेरणी दिसते. विंदा प्रचंड मिश्किल होते. आपल्या कोल्हापुरामध्ये घालवलेल्या तरुणपणातील आठवणीवरची त्यांची ही कविता असेच होते म्हणायचे तितकीच महत्त्वपूर्ण काही बरंच काही सांगून जाते. असेच होते म्हणायचे तर अशी अचानक भ्यालीस का, अर्ध्या वाटेवरती जाऊनी पुन्हा परत तू आलीस का? असेच होते म्हणायचे तर वरवर फसवे हसलीस का, स्वप्नांना चिरडून मिठीतच पुन्हा त्यावर रुसलीस का? असेच होते म्हणायचे तर उगाच खोटे रडलीस का, भरात येऊन भलत्या सलत्या करात माझ्या शिरलीस का? असेच होते म्हणायचे तर अशी जीवाला डसलीस का, केस मोकळे ओले घेऊन वनव्यामध्ये घुसलीस का? विंदा करंदीकर यांनी लिहिलेली कविता माझ्या मना बंद दगड या कवितेतून श्रमिकांच्या व्यथा व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. विंदांच्या कविता अस्सल आहेत. मानवी भावभावनांना सर्व पदर त्यातून ठसठशीतपणे विकसित केलेले दिसून येतात. त्यांच्या कवितांमधील सहज सुंदर अभिव्यक्तीप्रमाणे त्यांच्या कविता हे कायम सदाबहार आणि टवटवीत असलेले वाटतात. अशा प्रकारे अशा महान साहित्यिकाचे निधन 14 मार्च 2010 रोजी मुंबईमध्ये झाले. मराठीतील कवी, लेखक, अनुवादक, समीक्षक असे असलेले विविध अंगी रूप असलेले गोविंद विनायक करंदीकर म्हणजे आपले सर्वांचे विंदा करंदीकर हे अनंतात विलीन झाले. विंदा करंदीकर आज आपल्यात नाहीत, तरीही त्यांच्या कविता आजही तितक्या जिवंत वाटतात. यामध्ये माझ्या मना बंद दगड, देणाऱ्याने देत जावे, चुकली दिशा तरीही, हुकले न श्रेय सारे अशा या अनेक दर्जेदार कविता आजसुद्धा लोकांना तितक्याच प्रेरणा देणारे ठरत आहे. विंदा करंदीकर यांच्या आयुष्यातून आपणास असे दिसून येते की स्वावलंबन, स्पष्ट वक्तेपणा, साधी राहणी, चोखंदळपणा, शिस्त हे विंदा करंदीकर यांच्या जीवनाचे पंचसूत्री मानले जातात. ज्यांच्यासमोर नतमस्तक व्हावे अशा व्यक्तींपैकी विंदा करंदीकर एक मानले जातात. मार्क्सवादी विचारवंत तसेच गांधीवादी विचारसरणी अशा विंदांनी आपल्या कृतीतून आचरणात आणलेली विचारशैली दिसून येते. नियती शरण न जाता नियतीशी दोन हात करण्याची प्रेरणा देणारे महान कवी म्हणून विंदा करंदीकर यांचा उल्लेख केला जातो. जीवनाकडे आणि काव्याकडे पाहण्याचा खुला बहुमत तत्ववादी दृष्टिकोन हे विंदांचे अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले जातात. मानवी जीवन हे कोणत्याही एका सिद्धांताच्या चिमट्यामध्ये पकडता येत नाही. प्रत्येक सिद्धांतामधील सत्यांश आणि मिथ्यांश उघड करीत त्याने आपल्या जीवनातील गतिशील प्रवाहाचा स्वभावधर्म आहे अशी त्यांची धारणा होती.
मराठीमधील मोजक्याच ज्ञानपीठ विजेत्यांपैकी असलेले विंदा करंदीकर यांचे साहित्य कर्तृत्व फार मोठे आहेत. अमूर्त अनुभवापासून ते नवकवितेपर्यंत त्यांची प्रतिभा आणि लेखणी याची लीलया खूपच मोठी आहे. त्यांनी कवितेच्या आशयापासून ते रूपबंधांमध्ये अनेक प्रयोग केलेले दिसून येतात. जबाबदारीचे भावनेतून मराठीच्या अभ्यासकांसाठी भाषांतरेही केली. खूप मोठं योगदान त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये साहित्य क्षेत्रासाठी दिलेलं दिसून येतं. मराठीतील साहित्यिक, त्यांचे साहित्य, त्यातून घडणारे संस्कार यापासून तरुण पिढी दूर जायला नको आणि नको असे वाटत असेल तर त्यांनी त्या साहित्याशी नाळ जुळवून घेतली पाहिजे आणि ते कालानुसार गरजेचे आहे असे म्हणणारे हे पहिले कवी म्हणून विंदा करंदीकर यांचा उल्लेख केला जातो. विंदा करंदीकर यांना आपल्या पुरस्कारातून मिळालेली जवळजवळ 7 लाखाची रक्कम ही त्यांनी झोपडपट्टी पुनर्विकास, वेश्यांचा सुधारणा, एड्सग्रस्त मुलींचे पुनर्वसन, भूकंप, दुष्काळ निवारण, मराठी भाषा आणि साहित्य भवन वास्तूसाठी तसेच माधव जुलियन या व्याख्यानमाला या विविध कार्यक्रमासाठी सार्वजनिक संस्थांना त्यांनी दान केलेले होते. तसेच पुरस्काराच्या निमित्ताने त्यांनी अमेरिका आणि रशिया असाही प्रवास केला होता. समग्र मानवी जीवन आणि आपल्या काव्य आणि अन्य साहित्यातून कवेत घेण्याचा त्यांचा प्रयत्न हा जाणवितो. विंदा करंदीकर यांचे सारे तत्त्वज्ञान एका अभंगातून अवतरले असे वाटते, परंतु एकूणच त्यांचे आतताई अभंग हा त्यांनी केलेल्या तत्त्वचिंतनाचा आरसा म्हणावा लागेल. करंदीकरांचे यश हे मोठे हे त्यांच्या अपयशाचा सलही मोठा होता असे करंदीकर म्हणतात. सराईत यशापेक्षा प्रायोगिक अपयश हे जास्त तेजस्वी असतं. त्यांनी तालचित्रे, सुक्ती, अभंग, ओवी, मुक्तसुनीते, विरूपिका, बालगीते असे काव्यांचे अनेक पोतं वेगवेगळ्या आपल्या भाव अभिव्यक्तींसाठी वापरून आपलं विश्व साहित्यासाठी मोठं केलेलं दिसून येतं. हे सगळंच काही मान्यता पावले नाहीत, परंतु त्यांच्या या देदीप्यमान पराभवाची थोर कबुली देण्याचा प्रसंगही मोठा येतो. त्यामुळे त्यांनी केलेले हे कार्य तितकंच देदीप्यमान म्हणावं लागेल. आयुष्याच्या प्रत्येक वयातील सकल सार आपल्या कवितेतून मांडणारे विंदा करंदीकर हे खऱ्या अर्थाने जीवनकवी म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. अशा या महान व्यक्तिमत्वाला, या कवीला त्यांच्या योगदानाबद्दल आपणही तितकाच त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेला पाहिजे. एक मराठी व्यक्ती म्हणून त्यांची ही केलेली कारकीर्द आजही जिवंत ठेवणं हे आपल्या लोकांचं कर्तव्य आहे, हेच मानलं पाहिजे. अशा प्रकारे आजच्या भागामध्ये इतकंच. भेटूया पुढील भागामध्ये एक नवीन व्यक्तिमत्वाबद्दल. तोपर्यंत पाहत रहा Oceanic Economics. धन्यवाद.